बालमित्रांनो, सुमननं सांगितलेल्या अंदाजाप्रमाणे निळा पक्षी उंच उडून सूर मारून खाली आला. सुमनचा हा अचूक अंदाज पाहून आकांक्षाला नवल वाटलं, आश्चर्य वाटलं. नवल वाटणे म्हणजे आश्चर्य वाटणे. गवतावरून तिच्या पायाला मऊ मऊ गवताचा स्पर्श होत होता. ती पहिल्यांदा अनुभवत होती. वडाचं झाड म्हणजे किती मोठा पसारा आहे हा. आणि नुकतीच पालवी फुटलेली होती. पालवी म्हणजे कोवळी कोवळी पानं वडाच्या झाडाला आलेली, तांबूस रंगाची. ती वडाची पानं टाळ्या वाजवल्यासारखी दिसत होती, हलत होती. सुमन तिला सांगत होती की वडाची फांदी खाली आले आहे, जरा हात लावून बघ हळूच, पण ती तुटायला नको. मऊ मऊ स्पर्श त्या पानांना हात लावल्यानंतर तिनं अनुभवला. पिवलीशी रान फुलं, चिमुकली फुलं, तिनं हळूच हात लावून मऊ मऊ फुलं पाहिली. हे सगळं तिनं पुस्तकात पाहिलं होतं, चित्र पाहिली होती, पण प्रत्यक्ष काही पाहिलेलं नव्हतं, अनुभवलं नव्हतं. ती गप्प बसली, विचार करू लागली. त्यावेळेला सुमन म्हणाली, कसला विचार करतेस? तेव्हा ती म्हणाली, मी हे पुस्तकात वाचलं, खूप मज्जा वाटते आता ते प्रत्यक्ष बघताना. तेव्हा सुमन म्हणाली, तू मला गोष्टीची गाण्यांची पुस्तकं दाखवशील का? मी तुला निसर्गातल्या गमती जमती दाखवीन. आणि संध्याकाळी आकांक्षानं सुमनला आपल्या घरी नेऊन आपल्या जवळची गोष्टीची पुस्तकं दिली आणि म्हणाली, ही सारी पुस्तकं तुला बरं का, तू दाखवलेल्या निसर्गाच्या गमती जमती मी माझ्या मनात घेऊन जाईन. आणि पुस्तक आणि पुस्तकातला अनुभव दोन्ही एकत्र आले. सुमनला गोष्टीची पुस्तकं मिळाली तर आकांक्षाला प्रत्यक्ष निसर्ग पाहायला मिळाला. अशा प्रकारे दोघींची मैत्री झाली. बालमित्रांनो, आता हा स्वाध्याय सोडूया. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आकांक्षाने कोणकोणत्या गोष्टी पाहिल्या नव्हत्या? आकांक्षाने काय पाहिलं नव्हतं? रानं, पानं, फुलं, पक्षी, निसर्ग, वडाचं झाड, ह्या गोष्टी तिनं पाहिल्या नव्हत्या. सुमनने काय पाहिले नव्हते? सुमनने गोष्टीची, गाण्यांची पुस्तकं पाहिली नव्हती. आकांक्षाने सुमनला काय दिले? आकांक्षाने सुमनला गोष्टीची पुस्तकं दिली.
बालमित्रांनो, तुम्ही अशा गोष्टींच्या पुस्तकांची नावं लिहायची आहेत. आपल्या शाळेमध्ये असणारी गोष्टींची पुस्तकं त्याची नावं लिहून काढायची आहेत. आता वाचा आणि लिहा. कुसुम म्हणाली, बाबा आज मी सुमित्राच्या घरी गेले होते. तिच्याकडे गाण्यांची, गोष्टीची, चित्रांची खूप पुस्तकं होती. मला ती खूपच आवडली. बाबा म्हणाले, कशाची पुस्तकं होती म्हणालीस? कुसुम म्हणाली, गोष्टींची, चित्रांची, गाण्यांची. मला अशी पुस्तकं आणून द्याल का? बाबा म्हणाले, होय, तुला मी जरूर अशी पुस्तकं आणून देईन.
हो हो, तुम्हाला कसं कळलं? मुंगी गेली ती मुंगी.
पहा, आता हा कुसुम आणि बाबांचा जो संवाद आहे, एकमेकाशी बोलत आहे, ते तुम्हाला सादर करायचा आहे. आणि आकांक्षा आणि सुमनची ही गोष्ट सुद्धा नाटक करून तुम्हाला सादर करायची आहे. त्याबरोबरच घरी गेल्यानंतर अशी वेगवेगळी निसर्गाची चित्र असतील, निसर्ग चित्र, अशी निसर्गाची चित्र किंवा गोष्टीची पुस्तकं ही सुद्धा तुम्ही गोळा करून शाळेत दाखवायला आणायचे.
नाही नाही, काय आहे व्यवस्थित आहे.
ठीक आहे.